परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ मुदखेड शहर कडकडीत बंद. आंबेडकरी अनुयायांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. परभणी शहरातील भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोरील भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेल्या विटंबना केल्याप्रकरणी दिनांक 12 डिसेंबर 2024 मुदखेड शहरातील आंबेडकरी अनुयायांच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला व तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ मुदखेड शहरातील बाजारपेठ 100% बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. परभणी येथे भारतीय संविधानाची विटंबना व षडयंत्र विरुद्ध चौकशी करून संबंधिताविरुद्ध तातडीने कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. मुदखेड शहर व तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. संविधानाच्या प्रतिकृती विटंबना इसमास तातडीने अटक करून त्यास कठोर शासन करण्यात यावे व ज्यासाठी षडयंत्र देखील शोध घेऊन त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्यात यावे असे निवेदनात नमूद करण्यात आले.
हे समस्त मुदखेड तालुक्याचा जो बौद्ध समाज जमलेला आहे तो नाराज होऊन सन्या इथं तहसील कार्यालयापुढे आम्ही आलेलो आहोत. जे परभणीमध्ये जे घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जे संविधानाची प्रत जे ठेवली होती त्याला तोडफोड करून जातीवादी मानसिकतेतून व कोणी त्याच्या मागं असो, कोणताही समाजाचा असो, कोणी असो, मी कोणा समाजाला मध्ये टार्गेट करत नाही, पण हे जे काम केलेलं आहे हे काम चुकीचं आहे. या जे आमच्या सरनं आता म्हणले की त्या जास्तीत जास्तीत जास्त त्या माणसाला सजा झाली पाहिजे, कारण का तर हे कोण कुठंतरी चुकीचं होतंय आणि अशा चुकीच्या माणसाला कोणी प्रशासनानं हो या कोणत्याही समाजानं हो पाठीशी घालू नये. आम्ही आज कोणी वाटत असेल की बौद्ध समाज एकटा आहे, पण बौद्ध समाजाच्या मागे 59 बौद्ध कंट्री आहेत. बौद्ध समाज हा पहिल्यासारखा शांत हे करणारा नाही, तर याच्या मागं सगळ्या ताकदीनं 59 देश मागं आहेत आणि बौद्ध समाज मिटणारा नाही. हे त्यांची मानसिकता जरी खराब असेल तर त्यांना कळालं पाहिजे. बाबासाहेब हे इथले बाबासाहेब जरी भारतातले असतील तर जगामध्ये बाबासाहेबांना नाव कमवलेलं आहे आणि बाबासाहेब असा एक शख्स आहे की त्याचं कधीही नाव मिटणार नाही. मी तरी सर्व माझ्या समाजाला सांगतो की आपण जे शांत पद्धतीने आलो तर शांतता ठेवायची आहे. प्रशासनाला कोणालाही कामाला लावायचं नाही. आपल्या जो मनात जे भावना होत्या, दुःख होते ते आपण व्यक्त केलेलं आहे ते तहसीलदार साहेबापुढं. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.